नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे श्रद्धाज वर्ल्डमध्ये. आज आपण पाहणार आहोत किचन सिंक. प्रत्येक घरातील स्वयंपाकघरात असणारा किचन सिंक जो स्वच्छ ठेवणे फार महत्त्वाचे आहे. तर त्याच संबंधित आज आपण काही अशा ट्रिक पाहणार आहोत. चला तर मग जाणून घेऊयात आपली पहिली टिप कोणती आहे. दररोज सिंक स्वच्छ धुवा. स्वयंपाक केल्यानंतर रोजच्या रोज सिंक स्वच्छ करा. साधा डिशवॉश लिक्विडचा वापर करून सिंक धुवून घ्या. यामुळे अन्नाचे उरलेले तुकडे आणि तेलाचे डाग दूर होतात. दुसरी टीप आहे, वॉटर स्पॉट आणि डाग काढण्यासाठी विनेगर वापरा. सिंकवर वॉटर स्पॉट्स किंवा डाग असल्यास त्यावर विनेगर स्प्रे करा. काही मिनिटे तसेच राहू द्या आणि मग पाण्याने धुवून टाका. यामुळे सिंक चमकदार आणि स्वच्छ दिसेल. तिसरी टीप आहे, आठवड्यातून एकदा बेकिंग सोडा वापरून सिंकची खोल साफसफाई करा. बेकिंग सोडा सिंकमध्ये पसरवा आणि स्पंज किंवा ब्रशने घासून घ्या. यामुळे घाण आणि जंतूची वाढ कमी होईल. चौथी टीप आहे, सिंकमधून येणारा वास दूर करण्यासाठी एक लिंबू कापून त्यावर मीठ शिंपडा आणि सिंकमध्ये घासून घ्या. यामुळे सिंक ताजेतवाने आणि सुगंधित राहील. पाचवी टीप आहे, सिंकच्या नळात अन्नाचे तुकडे, केस किंवा इतर गोष्टी अडकू नयेत म्हणून दररोज पाण्याचा जोरदार प्रवाह सोडून नाला स्वच्छ ठेवा. यामुळे नाल्याला सिंकमध्ये ब्लॉकेज होणार नाहीत. सहावी टीप आहे, महिन्यातून एकदा सिंकच्या नाल्यात गरम पाणी ओता. गरम पाण्याने जमलेले तेल आणि अन्न अवरोध वितळतील आणि नाला स्वच्छ राहील. सातवी टीप, सिंकच्या नालेवर ग्रेटर लावल्यास त्यात अन्नाचे उरलेले तुकडे अडकून राहतात. यामुळे ते नियमितपणे काढून स्वच्छ करा. आठवी टीप, सिंकच्या स्टीलच्या सिंकला अतिरिक्त चमक देण्यासाठी धुवून झाल्यावर काही थेंब वनस्पती तेल लावा किंवा पेपर टॉवेलने पुसून घ्या. यामुळे सिंक नवीनसारखे चमकदार दिसेल. नववी टीप, सिंकच्या ओळी आणि कडा या घाण साचलेल्या आणि जंतूच्या वाढीसाठी उपयुक्त ठरतात. या भागांना नियमितपणे स्वच्छ करा. दहावी टीप आहे, सिंकजवळील डिश रॅक आणि स्पंज स्वच्छ ठेवा. गंध आणि जंतूंचा प्रसार टाळण्यासाठी आठवड्यातून एकदा त्यांना गरम पाण्यात धुवा किंवा निर्जंतुक करा. अकरावी टीप, सिंक ड्रेनमध्ये साचलेल्या अन्नाच्या तुकड्यामुळे दुर्गंधी आणि कीटक वाढू शकतात. त्यामुळे ड्रेन नियमितपणे स्वच्छ करा आणि त्यामध्ये गरम पाण्याने ते धुवून घ्या. बारावी टीप, सिंक वापरल्यानंतर त्यात पाणी उभे राहू देऊ नका. प्रत्येक वापरानंतर ते पुसून घ्या, जेणेकरून सिंक अधिक स्वच्छ राहील. तेरावी टीप आहे, चहा पावडर, कॉफी किंवा इतर लहान कण सिंकच्या नाल्यात टाकू नका. ते नाला ब्लॉक करू शकतात. या गोष्टी कचऱ्यात डायरेक्टली टाका. चौदावी टीप आहे, सिंकच्या खाली कॅबिनेटमध्ये स्वच्छता उत्पादने, कचरा पिशवी इत्यादी ठेवताना नीट लावा. कॅबिनेटमध्ये कोणतीही गोष्ट सांडली असल्यास लगेचच काढून टाका. पंधरावी टीप आहे, सिंक स्वच्छ करताना हातमोजे वापरा. यामुळे तुमचे हात रसायनांपासून आणि घाणीतून सुरक्षित राहतील. सोळावी टीप, सिंकच्या पाईप्स आणि ड्रेनमध्ये घाण साचणे टाळण्यासाठी महिन्यातून एकदा पाईप आणि ड्रेन साफ करा. बेकिंग सोडा आणि व्हिनेगरचे मिश्रण पाईपमध्ये ओता आणि काही तासानंतर गरम पाणी ओतून ते स्वच्छ करा. सतरावी टीप आहे, सिंकजवळील कचराकुंडी नियमितपणे साफ ठेवा. कचराकुंडीला प्लॅस्टिक पिशव्या लावा आणि ती दररोज बदल बदलत राहा. कचराकुंडीतील वास आणि जंतूंची वाढ टाळण्यासाठी ही स्वच्छता करणे गरजेचे आहे. अठरावी टीप आहे, सॉफ्ट ड्रिंकमधील साखर आणि रसायन सिंकवर डाग निर्माण करू शकतात. त्यामुळे अशा पेय उरलेले सिंकमध्ये ओतणे टाळा. एकोणीसवी टीप, सिंकमध्ये गळती असल्यास ती त्वरित दुरुस्त करा. गळतीमुळे पाणी साचू शकते आणि त्यामुळे भाजीपाला, फळे आणि इतर अन्नापासून जंतूंचा प्रभाव वाढू शकतो.
वीसवी टीप, सिंकच्या तळाशी.
काच किंवा स्टील ट्रे ठेवल्यास अन्नाचे तुकडे, पाणी आणि घाण थेट सिंकवर पडणार नाही. यामुळे सिंक स्वच्छ ठेवणे सोपे जाईल. एकवीसवी टीप, सिंकच्या आजूबाजूच्या टाईल्सवरती पाणी, तेल आणि मसाल्यांचे डाग येऊ शकतात. टाईल्सवरती पाण्याचा डाग असेल तर व्हिनेगर आणि पाण्याचे मिश्रण वापरून पुसून टाका. बावीसवी टीप, सिंकची चमक वाढवण्यासाठी ॲल्युमिनियम फॉईलचा वापर करा. छोट्या तुकड्यामध्ये फॉईल फाडा आणि सिंकमध्ये ठेवून हलक्या हाताने घासा. यामुळे सिंक चमकदार दिसेल. तेवीसवी टीप आहे, सिंकच्या आजूबाजूच्या सिलिकॉन सीलवर काळे डाग येण्याची शक्यता असते. हे डाग काढण्यासाठी बेकिंग सोडा आणि पाण्याचे मिश्रण बनवून ब्रशने घासून स्वच्छ करा. चोवीसवी टीप, सिंक वापरून झाल्यावर ती निर्जंतुक वाईप्स वाईप्सने साफ करा. यामुळे सिंकवरील जंतूंची वाढ कमी होईल आणि घाण लवकर जमा होणार नाही. पंचवीसवी टीप, सिंकचे नळ देखील स्वच्छ करणे महत्त्वाचे आहे. नळावर पाणी जाम होऊन पाणी थेंब पडत असल्यास ती जागा लिंबाचा रस किंवा व्हिनेगरने पुसा. यामुळे पाण्याचे डाग आणि कॅल्शियम जमा होणे टाळता येईल. अशा प्रकारे अगदी सोपे आणि महत्त्वाची काळजी घेणारे हे काही टिप्स आहेत. अशा प्रकारे जर तुम्ही तुमच्या स्वयंपाकघरातील सिंकची काळजी घेतली तर ते ब्लॉकेज देखील होणार नाहीत आणि तुम्ही अनेक आजारांपासून आपल्या कुटुंबांना वाचवू शकता. निरोगी राहण्यासाठी स्वयंपाकघर स्वच्छ ठेवणे हे खूप गरजेचे आहे. चला तर मग आपण लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.